रत्नासूर दैत्य आणि jotiba यांची एक पौराणिक कथा आहे. प्राचीन काळात कोल्हापूर नगरीच्या अवतीभोवती निसर्गाने हिरवाई व डोंगराचे उधळण केले. या परिसरामध्ये एक रत्नासूर नावाचा एक राक्षस होता. तिने हाहाकार माजवला होता. तेथील जनता त्याला कंटाळून गेलेली. कोल्हापूरच्या अंबाबाईला सुद्धा या दैत्यांनी त्रास द्यायला सुरुवात केली. या राक्षसांच्या छळापासून लोकांची मुक्तता करण्यासाठी अंबाबाईंनी तपश्चर्या करून केदारेश्वराला प्रसन्न केलं व विनंती केली की या दैत्याचा संहार करा. केदारेश्वराने या राक्षसांबरोबर युद्ध करून त्यांचा संहार केला व त्या रत्नासुराचा वध त्या डोंगरावर केला. त्या रत्नासुराचा वध त्या डोंगरावर केल्यामुळे या डोंगराचं नाव वाडी रत्नागिरी असं पडलं. आई अंबाबाईने रत्नासुराच्या वधानंतर अशी प्रार्थना केली, तुमची दृष्टी सदोदित माझ्यावर असू दे. म्हणून अंबाबाईच्या रक्षणासाठी केदारेश्वर तिथंच राहिले आणि याच केदारेश्वराला आपण jotiba म्हणून ओळखतो. त्यामुळे कोल्हापूरच्या वायव्येस 14.45 किलोमीटर अंतरावर जवळजवळ 1000 फूट उंच सपाट डोंगरावर jotiba आजपर्यंत नागरिकांच्या रक्षणासाठी वास्तव्य करतात.
त्याला तुझं दार र, ज्याला नाही जगी कुणी त्याचा तू आधार र.